नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सासवडच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. भाग एक आपण पाहिलाच, परंतु अजून बैल या मैदानात दाखल होत आहेत. ते चला तर मग व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला तेवढं लाईक करायला विसरू नका. गाव कोणतं तुमचं?
पिंपळे सावधान.
पिंपळे. गाव कोणतं तुमचं?
पिंपळे सावधान.
बरं, आज कुणाला आणले कसं काय?
बादल.
बादल आलाय मित्रांनो पिंपळी सौदागरचा. आज कुणासोबत नियोजन वगैरे काय?
ते ह्याचं पळशी स्टेशनचं.
पळशी स्टेशनचं बैल आहे. कसं वाटतंय मैदान, फाटी वगैरे पाहिली का नाही?
हा, एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित एकदम चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. सवडीकरांची चालू सीझनचा बादशाह म्हणजे रायफल पण दाखल झाला बघा या सासवडच्या ओपनच्या मैदानामध्ये. फौजी नमस्कार, लांब आलाय की? हा, आज कोणासोबत नियोजन वगैरे कसं काय? बाळू ड्रायव्हर यांनी केले. बाहेर बर काय तडाखे पण आलेत वाटते बायला बरोबर.
ते असते ते बायला बस.
सुट्टी मेकर, नवीन सुट्टी मेकर ना?
नाही, सुट्टी मेकर खाली यायचं झोपलं उचल.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव नाशिक.
नाशिकवरून लांबून आलाय की?
हो, लांबून आलो.
आज कुणाला आणलंय कसं काय?
आम्ही मौजाला आणलंय.
मौजा आला मित्रांनो नाशिकचा. आज कुणासोबत नियोजन वगैरे काय, पायरा वगैरे?
नाशिकचेच आमच्या दोघे, चित्रे आणि मौजा.
पलीकडे आहे का चित्र? चित्र्या एकाच दावणीचे आहेत का बैल का मैत्री संबंध?
नाही, एका म्हणजे नाशिक माहिती.
बर, चालतंय, शुभेच्छा. मग गाव कोणतं तुझं?
डिस्कळ.
डिस्कळ. कोणता बैल आणलाय आज?
स्टार्टर.
स्टार्टर आला मित्रांनो डिस्कळकरांचा. आज कुणासोबत आहे स्टार्टर वगैरे?
नाही, अमोल भाऊनी.
अमोल भाऊनी केले. चालतंय. वैभव दादा काय म्हणताय, आज कुणाला आणले कसं काय?
बबन.
बबन शेठ आला मित्रांनो. वैभव दा, काय पैरायला अडचण तुम्हाला पण येत आहेत वाटते?
हो, आता काय होते, कुठं राहिल्यामुळं नाही मुळं बैल देत नाही चांगली चांगली मोठ्यांनी.
हां, एवढ्या ओळखी असून
ओळखी नाही, बैल पळला पाहिजे आपला.
बैल पळला तर सगळं होते.
बैल पळला तरच होते.
पण पळतोय की बबन, काय पळत नाही असेल ना?
हो, पळतोय की, पण काय होते, कुठल्या तरी मैदानात राहिल्याशिवाय लोक पण काय म्हणतात की बाबा इथं राहिला तर हा नजरेत आला पाहिजे.
हां हां, म्हणजे नजरेत आला पाहिजे असं. आज कुणासोबत पळणार आहे?
आपलं गोळी ड्रायव्हर नियोजन केलंय.
बर बर,
ते पुसेगावला लक्की म्हणून आहे.
पुसेगावचं बैल आहे.
हां,
कुठल्या खांदी पळतो बबन आपलं?
बबन दोन्ही खांदी आतून.
दोन्ही खांदी. पुसेगावची तयारी जंगी चालली आहे, कारण मी व्हिडिओज वगैरे पाहिले, तयारी वगैरे सराव वगैरे सुरू.
हा, बघ चालू आहे, बघा बैल. हा बघा, हा आज काढलं डायरेक्ट पुसेगाव काढणार.
हां हां हां, म्हणजे डायरेक्ट एक महिन्याचा गॅप देणार आहे.
हा, आपण गॅपने बैल पळवतो डायरेक्ट 15-15 दिवसांनी.
किती महत्त्वाचं आहे पुसेगाव?
महत्वाचं आहे आता, ते गट काढला तरी आपण फायनल केलं घेते.
बस काय वैभवदा, बैलावरचं प्रेम आहे आणि शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. गाव कोणतं तुमचं?
हिंजवडी.
हिंजवडी. कोणती बैल आणलेत आज?
ही दोन.
चिक्या आणि मोण्या का?
मोठे.
मोत्या. हिंजवडीचीच आहेत का दोन्ही?
हा.
बरं बरं, आज कसं काय नियोजन वगैरे, पायरा वगैरे काय?
गोपीत आहे का पायरा? चालतंय, चला. गाव कोणतं तुमचं?
जवकडा डोंगरे, भोकरदन तालुका, जिल्हा जालना.
बुलढाणा. नाव काय हिचं?
सर.
सरजा. लांबून आलाय की, किती किलोमीटरहून? 500. आयला 500च म्हणताय राव. तिकडं काल पण एक नंबर केला ते पेडगावला, तिथं पण 500 म्हणाले. सगळीकडे मिळून पुणे सातारा काय 500च पडतंय काय?
नाही, पाचशेच पडतं मग.
500च तेवढंच आहे अंतर.
पडते आम्हाला अंतर.
हां हां हां. आज कोणासोबत पायरा वगैरे काय? मित्रांनो, बुलढाण्याचा मल्हार सुद्धा आलाय बघा या सासवडच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वेगाचा बादशाह नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला बघा या सासवडच्या ओपनच्या मैदानामध्ये.
नमस्कार, Good morning.
Good morning. आज बक्याला आणलाय.
हो,
आदत मैदानाला पळवलं नाही काल माळशिरसला, तुम्ही म्हणाला तसं. आज ओपनच्या मैदानात आणलंय.
नाही आता जरा बैल पळवायचं बंद केलं.
आदतला बंदच केलंय. आता फाटी दाखवून आणलं, फाटी वगैरे कशी वाटते काय?
चांगली
चांगली आहे ना? आज कुणासोबत नियोजन आपल्या बाकीचं?
ओळखीचा पाहिजे.
वडकीचं पाहिजे. म्हणजे आपले खटावमध्ये एक नंबर केलेली तीच जोडी निमसोडच्या मैदानामध्ये.
हा, निमसोडच्या मैदान.
चालतंय, शुभेच्छा. कोण तुमचं?
आमचं गाव पेठ नाका सुरुल.
बरं बरं. लांबून आलाय की.
होय.
नाव काय याचं?
त्याचं नाव मल्हार सुरुलचा मल्हार.
मल्हार आलाय मित्रांनो सुरलीचं. आता किती चालू सीझनची किती गुलाल झाली काय?
आत्तापर्यंत याचं 38-39 गुलाल झाली.
बरं बरं. जाईल तिथं आहेच म्हणजे. हां, आज कोणासोबत नियोजन वगैरे पायरा वगैरे काय?
आज ते नरेगावच्या सरपंचांचा बैल आहे सुंदर म्हणून.
बरं, चालतंय, चला. गाव कोणतं तुझं?
होय.
तालुका जिल्हा?
बारामती.
बारामतीच ना. नाव काय याचं?
त्याचं शिट्टी.
शिट्टी आला मित्रांनो. आज कोणासोबत शिट्टी वगैरे पायरा?
नाही सांगता येत, मामांनी नियोजन केलं.
बरं बरं, चालतंय, चला. मारणेवाडीचा जादू पण आलाय बघा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
किवळे,
किवळे. इथलं पुण्याच्या इथलंच काय?
पुण्याचे.
बरं बरं. नाव काय बैलाचं?
शंकर.
शंकर आला मित्रांनो किवळचं. आज कुणासोबत नियोजन वगैरे काय, पायरा वगैरे काय?
इथलाच आहे, सासवडमधलाच तेजा म्हणून बैल आहे.
सासवडचाच बैल आहे का? बरं. कसं वाटतंय मैदान? म्हणजे गावच्या शेजारचंच मैदान आहे.
मैदान एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं मैदान.
बरं बरं. आणि जवळपास भरपूर स्पर्धा आहेत, 74 गट आहेत मला वाटते.
हो, 74.
कितव्या गटात पळणार आहे?
आमची 21 मध्ये.
21मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राजाच्या कुर्लेचा बब्या पण आला बघा 302. गाव कोणतं तुझं?
बिबेवाडी पुणे.
बिबेवाडी, पुणे. नाव काय याचं?
लखन.
लखन आलाय मित्रांनो बिबेवाडीचं. आज कुणासोबत नियोजन वगैरे पायरा वगैरे?
आज फौजी आणि ड्रायव्हर आहे ते.
कुठल्या गावचं?
बारामती साईड.
बारामती साईडचं आहे. बरं बरं. कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
छान आहेत फाटे, अजून बघितला नाही, जाणार आहे फाटे बघा.
भागातलंच मैदान तुमचे? हां, बरं बरं. आत्ताच आला काय?
आत्ता झालं.
कुठल्या खांदी पळतो हा?
आपला उजवा खांद, दोन्ही खांद पळतो तसा, मूळ उजवा आहे.
उजवी खांदी. हां, ठाम उजव आहे.
हा.
बरं, चालतंय, शुभेच्छा तुला.
हा.
गजा 4x4 पण दाखल झाला बघा या सासवडच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे नियोजन काय?
घरची गाडी पळणार आहे का? चालतंय, चला. गाव कोणतं तुमचं?
चाल.
गाव कोणतं?
चाल.
चाल. बैल कुठलेत?
मुळशी मधलीच.
मुळशीत. नाव काय याचं?
माया.
माया. आणि पलीकडचं?
मग ते काय झाला?
मायासोबत कोण आहे आज? पायरा वगैरे काय?
पाहिजे अजून झाला नाही.
नाही झालं का? चला. गाव कोणतं तुमचं?
रांजे. रांजे रांजे.
तालुका, जिल्हा?
बोर.
बोर. कोणता ना बैल का नाव काय यांची?
बादल बादल.
बादल आलाय. ह्याचं नाव काय? टिटवी. आज कसं काय नियोजन वगैरे काय?
आज नियोजन आहे ना, चांगलं नियोजन आहे.
बादल टिटवी एकाच दावणीची काय?
हा, घरचीच गाडी.
घरचीच काय? बरं बरं. किती वेळ गटात पळणार आहे?
गाडी आपली पण 35 मध्ये.
35मध्ये. चालतंय, शुभेच्छा. कर्जतचा पुष्पा पण दाखल झाला बघा या सासवडच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे, पायरा वगैरे काय? बरं चालतंय, गुपित आहे पायरा. मुळशीचा जलवा सुद्धा आलाय बघा या सासवडच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे नियोजन काय? जादू कुठलं? मुळशीच्या जादू बरोबर पळणार आहे आज.